अंबडचा हमाल बनला मुंबईचा पोलीस. नातेवाईक मित्रांनी काढली डीजेच्या तालावर मिरवणूक. मोंढ्यात मागील 4 वर्षापासून हमाली करणारा तरुण मुंबई पोलीस दलात भरती झाला आहे. यामुळे मित्र नातेवाईकांनी शनिवारी शहरातून त्याची भव्य मिरवणूक काढली. दरम्यान, गरिबी शिक्षणाच्या आड येत नाही हे साईनाथ म्हस्के या तरुणाने दाखवून दिले. शहरातील भालगाव रोडलगतच्या फुलेनगर येथील बीए कला शाखेतील पदवीधर असलेल्या साईनाथ याने पोलीस भरतीमध्ये जाण्याचा मनाशी चंग बांधला होता. घरची परिस्थिती हलाखीची व बिकट असल्याने मोंढ्यातील कृषी सेवा केंद्रात मागील 4 वर्षापासून हमाली करून पोलीस भरतीचा सराव करत होता. अखेर त्याचे पोलीस भरतीत जाण्याचे स्वप्न साकार झाले. साईनाथचे वडील बांधकाम मिस्त्री आहेत. तसेच मोठा भाऊही हमाली करतो. यामुळे त्याच्या कुटुंबातील सदस्यांसह मित्रपरिवार, नातेवाईक यांचा आनंद द्विगुणित झाला आहे. दरम्यान, साईनाथ हा दिवसभर मोंढ्यात हमाली करून रात्री अभ्यास करत होता. महाविद्यालयीन शिक्षण त्याने शहरातील मत्स्योदरी महाविद्यालयातून पूर्ण केले. घरातील हलाखीची परिस्थिती बिकट असताना आपण मोंढ्यात सलग 4 वर्षे हमाली सातत्याने 7 वर्षे प्रयत्न केले. याचबरोबर अभ्यासातून यश मिळवण्यासाठी सतत अभ्यासावर लक्ष केंद्रित करत दिवसरात्र मैदानावर धावणे, लांब उडी, थाळीफेक आदी कसरत करत अखेर पोलीस भरतीत दाखल होण्याचे स्वप्न साकार झाले, असे साईनाथ म्हस्के यांनी मराठवाडा सतर्कशी बोलताना सांगितले.
साईनाथ कैलास म्हस्के, राहणार अंबड. आज माझी मुंबई पोलीसमध्ये निवड झालेली आहे. खूप कष्ट करून मी इथपर्यंत पोहोचलेलो आहे. मत्स्योदरी स्पर्धा परीक्षा केंद्र इथे मी क्लास केलेला आहे. तिथून मला भरपूर अशा प्रमाणामध्ये फायदा झालेला आहे आणि आज माझी मुंबई पोलीसमध्ये निवड झालेली तुम्ही बघू शकताय. पोलीस भरती म्हणजे सातत्य. पोलीस भरती करण्याचा उद्देश म्हणजे पोलीस भरती करताना कितीही अडचणी आल्या तरी त्यांना सामोरं जायची ताकद पाहिजे, तेव्हा तुम्हाला यश मिळेल. एवढं बोलून.
गोपाल प्रल्हाद बमनावत, राहणार बदनापूर, लालवाडी. मी पोलीस भरती करतो. मत्स्योदरी अकॅडमी यांच्या प्रशिक्षणाखाली मी त्यांचे क्लास लावले, त्यांचे मार्गदर्शन घेतले, त्यांची बॅच केली व मी आज मुंबई पोलीस येथे कार्यरत रुजू झालो आहे. माझे सिलेक्शन झालेले आहे. पोलीस भरती म्हणजे आपल्या आईवडिलांचे आपले स्वप्न असतात. आपल्याला देशासाठी, समाजासाठी कर्तव्य बाळगण्याची आज संधी मिळते. एवढे बोलून मी माझी मत्स्योदरी अकॅडमी.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो! डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो!